नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील आणि महाराष्ट्र राज्य कामगार मंत्री, सांगली जिल्हा पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, राधानगरी मतदारसंघाचे आमदार प्रकाश आंबेडकर यांनी शनिवारी बोरगाव येथे भेट देऊन सहकार रत्न रावसाहेब पाटील यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. मंत्री सुरेश खाडे यांनी रावसाहेब पाटील यांच्यामुळे दक्षिण भारत जैन सभेला खऱ्या अर्थानं नवसंजीवनी मिळाली. त्यांच्या माध्यमातून शंभरावे अधिवेशन अत्यंत यशस्वीपणे पार पडले. सहकार, धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात रावसाहेब पाटील यांचे कार्य आदर्शवत असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळी युवा नेते उत्तम पाटील, अभिनंदन पाटील, पृथ्वीराज पाटील, भालचंद्र पाटील, सांगली कुपवाड मिरज महानगरपालिकेचे माजी सभापती काकासाहेब धामणे, सागर वडगावे, निरंजन पाटील, निपाणीचे नगरसेवक दिलीप पठाडे, विनायक वडे, संजय सांगावकर उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.